वेळोवेळी पाठपुरावा केला. खरं विशेष आभार नामदार बाळासाहेब, माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांचे देखील मानावे लागतील. फक्त बादशाह म्हणून नाही, सगळेजण आम्ही विशेषतः बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली सतत जयंत पाटील साहेबांकडे आमचा पाठपुरावा असायचा. आम्ही सत्तेमध्ये असताना आम्ही आमच्या अधिकाराचा वापर करून या कामाला गती द्यायचा प्रयत्न केला. पाहता मात्र आपलं या ठिकाणी मला लेखी आता तुम्ही दिलेलं आहे, केंद्र सरकार जसं त्यांनी करावं, पण आम्हाला ठोस तारीख तुम्ही कोणाशी बोला ते बोला. माझं भाषण संपायचं मला ती देखील तारीख पाहिजे. दुसरं त्यांनी सांगितलेलं आहे, आज खरं या राहुरी तालुक्यातल्या आपल्या भागातल्या लोकांवरती ही खरं दुर्दैवी वेळ म्हणायला पाहिजे. आपल्याला रस्त्यावरती बसावं लागलं. दोन हजार बावीसच्या अखेरपर्यंत पाणी आपल्याला येईल असं सरकारने वेळोवेळी आपल्याला कळवलं होतं. आता दोन हजार तेवीस संपायला आलेलं आहे आणि आम्हाला आपल्या मागण्यांकरता या ठिकाणी रस्त्यावरती बसायला लागतं. ही खरं आपली दुर्दैवी वेळ खरं आपल्यावरती आलेली आहे. मित्रांनो, खरं मी काय याच्यामध्ये कुठली राजकीय भूमिका इथं मांडणार नाही, परंतु मी एकटाच नव्हे तर या महाविकास आघाडीच्या आमचे जे जे आमदार होते या भागातले निळवंडेच्या लाभक्षेत्रामधले, त्या सर्वांनी आम्ही तत्कालीन जलसंपदा मंत्र्यांकडे वेळोवेळी पाठपुरावा केला. खरं विशेष आभार नामदार बाळासाहेब, माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांचे देखील मानावे लागतील. त्यांनी देखील सतत पाठपुरावा केला. आणि करोनाचा काळ असून देखील आपल्या सर्वांना माहिती आहे की करोनाच्या काळामध्ये सरकारचं उत्पन्न बंद पडलं होतं, वेगवेगळी कामं थांबावी लागली होती. ते तेवढे एकेका वर्षात देण्याचं काम हे महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये आपण केलं होतं. ते पण करोनासारखी स्थिती असताना देखील, कारण आम्ही सर्व महाविकास आघाडीचे आमदार, मी एकटा फक्त बादशाह म्हणून नाही, सगळेजण आम्ही विशेषतः बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली सतत जयंत पाटील साहेबांकडे आमचा पाठपुरावा असायचा. आपल्याला एकदा इथं मी बैठक घेतली, फॉरेस्टचे अधिकारी आले होते, पाटबंधाऱ्याचे, महसूलचे सगळे अधिकारी होते. मला वाटतं कानडगावला का निंबेरे तुळापूरला आधी आपण बोगद्याच्या तिथं गेलो आणि नंतर मला वाटतं कानडगावलाही बसलो होतो. आणि त्यावेळेस त्या बोगद्याच्या कामाला, कारण बोगदा म्हणजे आपल्या राहुरी तालुक्यामध्ये पाणी जिथून संगमनेर तालुक्यातलं पाणी येतं ती बाउंड्री आहे आपली, आणि तो बोगदा जर झाला नसता तर पुढचं काय होऊन शक्य नव्हतं. आणि त्यावेळेस आपण मात्र अधिकाऱ्यांच्या पाठीशी लागून लागून तो बोगदा आपण करून घेतला. नंतर फॉरेस्टचे दोन विषय अडचणीचे होते, दोन, त्यातला एक आपण जागेवरतीच बसून सोडवला आणि लगेच काम झालं. दुसरा विषय त्यावेळेस ते माने मॅडम आला होता, त्या म्हणलं की याचं प्रपोजल करावं लागेल आणि मान्यतेकरता नागपूरला जावं लागेल. आपण लगेच त्यावेळेस प्रपोजलचा मी सतत पाठपुरावा केला आणि त्यांचं प्रपोजल गेलं. परंतु दुर्दैवानं नंतरच्या काळामध्ये जेव्हा सरकार गेलं, आता जवळपास सव्वा वर्ष होत आहे, सव्वा वर्ष ते प्रपोजल आता मी यांना विचारलं, अजून नागपूरलाच आहे फॉरेस्ट विभागाच्या परवानगीचं. मी म्हणलं पाठपुरावा करण्याचं काम तुम्हा अधिकाऱ्यांचं. आता आम्ही सत्तेमध्ये असताना आम्ही आमच्या अधिकाराचा वापर करून या कामाला गती द्यायचा प्रयत्न केला. पाहता मात्र आपलं या ठिकाणी मला लेखी आता तुम्ही दिलेलं आहे किंवा देणार आहात, त्यामध्ये फॉरेस्टची देखील परवानगी तुम्ही मला सांगितलं पंधरा दिवसामध्ये सम कुठे गेले अधिकारी? फॉरेस्टची परवानगीचं ते तुम्ही आता सांगितलं तोंडी मला की बाबा अंतिम टप्प्यामध्ये आहे, पण ते कधीपर्यंत होईल? आता काय केंद्रात राज्यात सगळीकडे तुम म्हणजे तुमचं म्हणजे सरकार ज्याचं आहे त्याचंच आहे सगळीकडं. त्यामुळे आता जर मनात आणलं सगळं आहे सत्तेचा सगळा म्हणजे पार जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका पासून एक फक्त आमदारकी इथली सोडली तर बाकी सगळं आहे. तर मग काय आता कधी फॉरेस्टची परवानगी कधी येईल आम्हाला सांगा.
सर, फॉरेस्टचं अंतिम प्रपोजल नागपूरला पाठवलेलं आहे, ते मंजूर झालं का लगेच काम सुरू करणार.
नाही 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 हे बघा ते ते आहे, ह्याचा पाठपुरावा तुमच्या खात्याकडनं झाला पाहिजे. फॉरेस्ट विभागाकडं सोपं नसतं ते एवढं, त्याला सतत पाठपुरावा करावा लागतो. तुम्ही इरिगेशन खात्याने त्याचा पाठपुरावा करून तिकडं काय त्यांचं काय बघायचं काय नाही ते काय करायचं ते करा, पण आम्हाला एक तारीख सांगा की फॉरेस्टची परवानगी तुम्ही जबाबदारी घ्या. आम्हाला शेवटी आम्हाला हे आता गुळगुळीत उत्तरं मंत्र्यांची आम्ही विधानसभेत नुसती ऐकतो. आम्ही एवढ्या तळमळीनं विचारतो विचारतो नाही एका शब्दात उत्तर देऊन मंत्री खाली बसतात, तसं इथं चालणार नाही. इथं आता रस्त्यावरती येतं, त्यामुळे फॉरेस्टची परवानगी कधी मिळेल आम्हाला स्पष्ट सांगा. इथले सगळे दोन्ही खासदार सत्ताधारी पक्षाचे आहेत. फॉरेस्ट जर काय केंद्र सरकार जसं त्यांनी करावं, पण आम्हाला ठोस तारीख तुम्ही कोणाशी बोला ते बोला. माझं भाषण संपायचं मला ती देखील तारीख पाहिजे. दुसरं त्यांनी सांगितलेलं आहे, नाही उठणार नाही नाहीतर मी. दुसरं त्यांनी सांगितलंय की बाबा त्याच्यानंतर ज्या काही चाऱ्यांची कामं आहेत त्याचं सर्वेक्षण पूर्ण झालेलं असं सांगितलंय आणि डिझाईनचं काम चालू आहे. आता मी पण इंजिनियर आहे, डिझाईनचं काम जर तसं बघितलं दोन चार रात्री जागून काढल्या तर होऊ शकतं लगेच काय. आणि त्यांनी सांगितलंय किती काहीतरी तारीख सांगितली आहे की पुढच्या काही दिवसामध्ये डिझाईन पूर्ण होऊन डिसेंबर पर्यंत निविदा प्रक्रिया, त्यांनी आधी दिलं की निविदा पूर्ण, म्हणलं निविदा नाही, निविदा प्रक्रिया पूर्ण करा. कारण चार दिवसापूर्वी मी आरडगावला आंदोलनाला बसलो होतो, तिथं अशा करता बसलो होतो की निविदा झाली, निविदा काढली, पण ती पूर्ण व्हायला चार महिने लागले तरी झाली नाही, म्हणून मी रास्ता रोको केले माग आरडगावला. म्हणून मी म्हणलं निविदा प्रक्रिया पूर्ण होईल डिसेंबरमध्ये, अशा पद्धतीचं लेखी त्यांच्याकडनं आता मिळेल आपल्याला, की जेणेकरून वास्तविक पाहता खरं त्या कालव्याला पाणी सुटलं पलीकडच्या मला वाटतं चार पाच महिने होऊन गेले. त्यावेळेस आपल्याला असं सांगण्यात आलं होतं की दोनच महिन्यात इकडेही पाणी काढू. कोणत्या शहाण्याने सांगितलं होतं मला माहित नाही खरं.
होते, तिघही होते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री.
नाही, मुख्यमंत्री जाऊ दे, त्यांना काय कुठं अधिकार आहेत काही. परंतु जर फॉरेस्टचीच परवानगी नाही आणि दोन महिन्यात करू असं जर का यांचं मला त्याच्यामुळे का यांच्या तोंडी शब्दावरती, या सरकारच्या किंवा सरकारच्या अधिकाऱ्याच्या तोंडी शब्दावरती आम्हाला विश्वास नाही. लेखी आम्हाला सांगा काय करी देणार. तर आमच्या सरकारच्या काळामध्ये आम्ही अत्यंत तळमळीनं पैसे त्यात नुसतं हे पैसे आणले, कामावरती प्रगतीवरती आमचं लक्ष होतं. पण आता मात्र हे काय असं होतं दिसत नाही. सरकार गेल्या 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 ना मशिनरी लगेच सगळ्या वाळू नाही मुरून नाही, त्याच्यातच सात आठ महिने गेले सगळे. नाही तर आतापर्यंत या दुष्काळामध्ये कदाचित आपल्याला त्या पाण्याचा उपयोग झाला असता. आणि म्हणून या फॉरेस्टचं काम कधी करणार, त्याच्यामध्ये दोन टप्पे होते फॉरेस्टच्या याच्यामध्ये, दोन भागामध्ये फॉरेस्टचं काम अडलं होतं. मला वाटतं एक तांबेरेच्या तिकडचं होतं आणि पुढं कानडगावचं. आपण त्या दिवशी दीड वर्षापूर्वी मी जेव्हा मिटिंग घेतली, दीड दोन वर्षापूर्वी, एक टप्पा तर आपण तिथंच मार्गी लावला, लगेच काम करून घेतलं. दुसरं ते म्हणलं की बा थोडंसं आम्हाला करावं लागेल प्रपोजल वगैरे. आता हे प्रपोजल त्याच्यामध्ये नाही, प्रपोजल करता करता आता सव्वा दीड वर्ष गेलेलं आहे. आणि मग या शेवटच्या टप्प्यामध्ये देखील आपल्याला जोर लावावा लागणार आहे. आणि त्याचबरोबर मला वाटतं त्या पाईप नेटवर्कचा देखील मोठा विषय खरं गाजला की बाबा काही लोकांनी सांगितलं हे पाईपचं नाही, असं नाही, तसं नाही, तुम्ही हे करा ते करा. पण आता त्या ठीक आहे, त्याच्यावर आज आपण यायला नको, परंतु मला वाटतं काहीतरी उपमुख्यमंत्री महोदयांनी बैठक देखील घेतली, त्यांनी स्पष्ट नकार दिलेला आहे त्या बैठकीमध्ये की होईल तर पाईपनीच होईल. त्याच्यावर आज मी बोलणार नाही, परंतु मात्र जे आता आम्हाला मिळायचंय ते तारखेवरती द्या. पण एक मात्र निश्चित सांगतो, आज ठीक आहे, आता थोडस आपल्याला या लोकांचाही विचार करावा लागणार आहे. पण जर आज जे काय कागदावरती लेखी मिळेल, आज जे काय कागदावरती लेखी मिळेल त्याप्रमाणे जर झालं नाही तर मात्र याच्यापेक्षा मोठं आंदोलन तुम्हाला सांगतो मी सोडणार नाही त्या ठिकाणी. आणि ठीक आहे, आम्ही आता ठीक आहे लेखी आंदोलन तुम्ही लेखी द्याल काय त्याच्यावर आम्ही आता विश्वास ठेवू, पण त्या तारखेच्या पुढे जर गेलं तर मात्र राहुरी तालुक्यातला इथला प्रत्येक शेतकरी प्रत्येक इथे येऊन बसल्याशिवाय राहणार नाही. मोठं ते मोठं आंदोलन तुम्हाला सांगतो जर का तुम्ही दिलेल्या तारखेपर्यंत झालं तर होणार आहे. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर तुम्ही आपण एकदा बसू, तिकडं ज्या काय चुका झाल्या तुम्ही सांगितलं, तिकडं ज्या काय चुका झाल्या,
लाईनिंग कधी पूर्ण होईल?
एक मिनिट एक मिनिट मला थांबा, शांत घ्या दोन मिनिट. मला आपण तेही बसू की तिकडच्या ज्या काही चुका झाल्या आपल्याला बरं त्याच्यावर लक्ष ठेवता येईल आणि आमची देखील कारखान्याची यंत्रणा आपण इकडं लक्ष ठेवू. काय आता कामच बंद आहे म्हणलं काय लक्ष ठेवणार, असं विषय झाला. झालं का, आलं का तारखा?
पुढे या ना पाठीमागे.
अहो ते सीई न लावून द्या ना फोन मला. काय आहे, अधिकाऱ्यांवरती अधिकाऱ्यांचा दोष नाही, त्यांच्यावरती दबाव आहे. साधं एखाद्या कुठल्या कार्यक्रमाला जरी आमदाराला उद्घाटनाला जायचं असेल तरी अधिकाऱ्यांना सांगितलं जातं जायचं नाही. आपसे साहेब, तुम्ही राहुरी तालुक्यातले, तुम्ही यायला पाहिलं होतं आजच्या आंदोलनाला इथं. अहो ती मीटिंग महत्वाची का दोन चारशे लोक इथं रस्त्यावरून जातात ते महत्वाचं आहे का विषय? एका अधिकाऱ्याचा दबाव तुम्हाला जास्त महत्वाचा वाटतो का आमच्यापेक्षा? प्रोटोकॉलनी सीई मोठा आहे का आमदार मोठा आहे? मग एवढं तुम्हाला आमदार रस्त्यावरती बघतो म्हटल्यावर तुम्हाला तिथं तुम्ही खालचे तुमचे अधिकारी पाठवले आणि तुम्ही का नाही आलात? मग तुम्ही राहुरी तालुक्याचे सुपुत्र आहात तुम्ही. बरं ठीक आहे, जाऊ द्या. मला फक्त एक सांगा, ते फॉरेस्ट विभागाचं काम परवानगी कधीपर्यंत मिळणार त्याची तारीख आम्हाला पाहिजे. नाही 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 तुम्ही हे बघा, त्याचा फॉलोअप घ्यावा लागतो. फॉरेस्ट एवढं सोपा विषय नसतो, त्याचा फॉलोअप तुम्ही घेतला पाहिजे. आम्हाला तुमच्या लोकांनी सांगितलं अंतिम टप्प्यात पंधरा दिवसात होईल, मला त्याची तारीख सांगावं आणि तुम्ही पर्सनली त्याच्यामध्ये पाठपुरावा करा. हा, आणि आता काय सरकार आहे ते, तुम्ही ज्या सरकारमध्ये काम करता त्यांच्याच राज्यात, केंद्रात, झेडपीवर, इकडं तिकडं सगळीकडे त्यांचंच सरकार आहे. आता काय मनात घेतलं तर काय पाच पाच दिवसात आणू शकतं ना. ठीक आहे, लेखी घेतो, त्याशिवाय मी उठणार नाही विषय फॉरेस्ट. एक महिन्यात फॉरेस्ट देखील पूर्ण करू असं एक महिन्यात दिलेलं आहे लेखी. मी इथं ज्या ज्या तारखा मला इथं दिलेल्या आहेत त्या तारखेप्रमाणे जर झालं नाही तर मात्र आज ठीक आहे, एवढी लोक इथं आहेत सगळे, मला काय बाकीच्या लोकांना त्रास द्यायला एवढी आमची इच्छा नाही, पण मात्र तुम्ही आता जबाबदारीने जर लेखी दिलेल्या आहेत, या लेखीमध्ये जर काय झालं नाही तर मात्र तुम्हाला सांगतो जेलमध्ये पण जाऊन त्या ठिकाणी बसायची माझी तयारी आहे. आम्ही एवढं मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभारू की मग मात्र काय आम्ही मागं हटणार नाही. आज तुमच्या शब्दावरती लेखीवरती आम्ही ठीक आहे विश्वास ठेवतो आणि पुढच्या आंदोलनाला मात्र तुम्ही पण तुमचे वरिष्ठ लागतील आम्हाला, त्याशिवाय
आंदोलन करायची वेळच नाही आली पाहिजे आता.
वेळ आली नाही पाहिजे ना आंदोलन करायची. तुम्ही येस येस म्हणला म्हणजे यायचं का तुम्हाला पुढच्या आंदोलनाला का? अरे नाही, ठीक आहे, एक महिन्याभरात त्यांनी फॉरेस्ट परवानगी त्या आपल्या डिसेंबर पर्यंत त्या चाऱ्याची देखील कामं चालू होतील अशा आश्वासन आपल्याला त्या ठिकाणी लेखी दिलेलं आहे. त्यामुळे आता आपण त्या तारखे मात्र एक तुम्हाला सर्वांना विनंती आहे, त्या तारखेपर्यंत जर का मात्र झालं नाही तर मात्र आपल्याला याच्यापेक्षा खूप तीव्र आंदोलन करावं लागणार आहे, हे पण देखील आपण सर्व लक्षात घ्या. आपल्या आणि एक तर आपला टेलचा भाग आहे, त्यामुळे आत्ताच आपण जर दाखवून दिलं तर भविष्यात पुन्हा आपल्याला गृहीत धरलं जाईल नसेल सगळं काय. त्यामुळे आता हे लेखी दिलेलं याच्यावरती आपण आता आपलं आपलं आंदोलन या ठिकाणी थांबवूया आणि एक डिसेंबर पर्यंत तुमची कामं चालू होतील अशी जी लेखी दिली आहे त्याच्यावरती आपण या ठिकाणी आपण आंदोलन थांबवू.